नाही तिकडचं साहेब.
एक नाही ना, आता आमचं
लोकांना कळवलं, पब्लिकला कळवले, प्रेसला कळवले सगळ्यांना.
नोटिफिकेशन मुळे नाही होत ना.
मग हे काय प्रेस आता सांगा ना, तिकडून एक
नाही नाही नाही,
नाही नाही साहेब.
एक
2 दिवस आधी कळवलं साहेब, सगळे लोक निघाले असते.
सर, आपण आहे ना शेवटी शहरातच जाणार आहोत, APMC मध्येच जाणार आहोत, मुख्य बाजारपेठेतच जाणार आहोत.
मी लगेच हा नाही तर नाही दोन्ही पैकी म्हणलं असतं, पण मला इकडे रस्ते माहित नाही.
5 किलोमीटरचा प्रश्न आहे फक्त.
सर, थोडासा फक्त एक 5-7 किलोमीटर पेक्षा प्रश्न आहे सर.
साहेब, हे आम्ही यांना
मग हे लोकांचं बघा, तुमचं टाका, हे लोकांचं नाही, तुम्ही तुमच्या लोकांचं बघा बरं काय आहे ते.
विनाकारण त्यांचा वेळ कशाला घेता? निवेदन त्यांना.
मनोज जरांगे पाटील सोबत आहे. तो रस्ता आहे तो काही प्रमाणात बदलण्यासाठी विनंती केली आहे. मनोज जरांगे पाटील साहेब, काय म्हणणं होतं पोलिसांचं? काय म्हणणं आहे पोलिसांचं? काय म्हणणं आहे?
काय ना काय ते मार्ग आहे, त्यांचं म्हणणं आहे एक आम्हाला एक नाही इकडे रस्ते माहित नाही, एक टाप आहे का एक तर इकडे मार्ग माहित नाही आम्हाला.
हा, बर बर,
हे जरा बरं हे जड आहे,
हा हा
इकडे एक तर मार्ग माहित नाही आम्हाला, एक तर इकडे
हा, बर बर. आता काय म्हणणं आहे पोलिसांचं? का बदलायला लावतायत सारखं सारखं तुम्हाला मार्ग?
मार्ग माहित नाही ना आम्हाला. त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणता मोठा दवाखाना आहे, आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या.
बर,
आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा, एका बाजून जातो आम्ही, असं आमचं म्हणणं आहे.
पण पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितले ना.
आपण बघतोय की एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय. अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे, तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लावले जात आहेत?
काय माहित लोक काय त्यांचं, एक आम्हाला रस्ता माहित नाही, आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे त्या रस्त्यांचा, मग आम्हाला माहिती आहे ना इकडे रस्ते कोणत्या पांदेना कोण घुसत आहे.
बरं, जायचं कुठे आहे तुम्हाला नक्की आता?
वाशी वाशीचं मुक्काम आहे.
हा, म्हणजे आज रात्री वाशीत मुक्काम करणार.
मग
मग आता पोलिसांच्या विनंतीला तुम्ही मान देणार आहात का?
पण एकीकडे उद्या
आता दिला काय नाही दिला काय, मला हे रस्ते माहित नाही ना हो. मी जर ते म्हणले इकडून जा जवळ आहे, तर मी हा म्हणालो असतोय आणि तिकडून लांब असू शकतं, माहित नाही ना. त्यामुळे स्थानिकावर जबाबदारी सोपवली. आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसा आणि तुमचा उद्योग तिकडे बघा.
बर,
पण नवी मुंबई पोलीस म्हणतात की मार्गात बदल करा.
तुम्ही खूप म्हणजे कार्यकर्ते अनेक ठिकाणी तुमच्या
तिथं कोणत्या तरी हॉस्पिटल
तुमची सही खोटी घेतली असं म्हटलं तुम्ही.
स्वागतासाठी उभे आहेत.
हो ना, ते आलं बघा ते.
कोणाची सही होती?